नमस्कार मंडळी, Trek and टूरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या प्राचीन अशा कोंडेश्वर मंदिरास. पुणे ते कोंडेश्वर हे अंतर अंदाजे 70 किलोमीटर आहे. पुण्याकडून जुन्या हायवेने मुंबईकडे जाताना कामशेत ब्रिज खालून उजव्या बाजूस जांभवलीकडे जाण्यासाठी रस्ता आहे. कोंडेश्वर मंदिरास भेट देण्यासाठी उत्तम हंगाम म्हणजे पावसाळा, कारण यावेळी डोंगर टेकड्यांना ढगांनी आच्छादलेले असते. सगळीकडेच हिरवाई असते आणि धबधबे ओसंडून वाहत असतात. याच कोंडेश्वर मंदिरापासून ढाकच्या गुहेकडे आणि ढाकच्या किल्ल्यावर जाण्यासाठी पायवाट आहे. त्यामुळे हे ठिकाण ट्रेकर मंडळींसाठी चांगलेच परिचयाचे आहे. ह्या मंदिराच्या पाठीमागे एकासमोर एक अशी नैसर्गिक पाण्याची कुंडे आहेत. एका कुंडामधून दुसऱ्या कुंडामध्ये पाणी पडतानाचे दृश्य अगदी मोहून टाकते. शेजारून वाहणाऱ्या कुंडलिका नदीचा उगमही इथेच होतो. महाशिवरात्री आणि श्रावणात येथे भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी असते.